आज या ठिकाणी अकोले तालुका महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष, त्यामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेबजी ठाकरे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, आर पी आय आणि सर्व मित्र पक्षांच्या वतीनं अकोले तालुक्यातील अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीवर ज्या घडामोडी घडतायत त्या संदर्भात आम्ही आज आपल्यासमोर आलेलो आहोत. अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी उभी राहताना या तालुक्यातील कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, विडी कामगार आणि छोटे छोटे व्यापारी यांच्या घामातून, यांच्या पैशातून ही संस्था उभी राहिलेली आहे. परंतु गेल्या काही दिवसापासून ही संस्था एका कुटुंबाच्या घशात घालण्याचं काम या तालुक्यात चालू आहे. खरं महाविकास आघाडीच्या वतीनं आमच्या या याला विरोध आहे, कारण ही संस्था अकोले तालुक्याच्या सगळं राजकीय आणि सर्व सामाजिक लोकांची सं संस्था आहे. ही संस्था अशाच पद्धतीने पुढे चालू राहिली पाहिजे, कोणा एका कुटुंबाचं वर्चस्व नसलं पाहिजे, यासाठी आमचा विरोध आहे. त्याकरता दोन हजार बावीसमध्ये पण आंदोलन झालं, आपल्या सर्वांना ज्ञात आहे. दोन हजार बावीसमध्ये त्यावेळेसचे मुख्य विश्वस्त आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब यांनी लेखी आश्वासन दिलंय का येत्या काळामध्ये, त्यानंतरच्या घडामोडीमध्ये या संस्थेमध्ये सभासद घेऊ. वेगवेगळे विषय होते, त्या विषयावर त्यांनी लेखी आश्वासन दिलंय, ते आश्वासनाची पूर्तता केलेली नाही. अगदी संवादानं सध्याचं जे विश्वस्त मंडळ आहे, सध्याची जी कार्यकारिणी आहेत त्यांच्याशी संवादानं आमचं म्हणणं आहे, दोन हजार बावीसला आपण जे साहेबांनी लेखी दिलं आश्वासन दिलं होतं त्याच्यासाठी चर्चेला दोन दिवसात, म्हणजे साधारणतः आज एकोणावीस तारीख आहे, एकवीस बावीस तारखेपर्यंत चर्चेला महाविकास आघाडीच्या आमच्या सर्व आंदोलकांना बोलवावं, नाही तर आम्ही अकोले तालुका एज्युकेशनच्या कार्यालयामध्ये चर्चेसाठी जाऊ. दोन दिवसाचा अवधी आमच्या सर्वांच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही अगो अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या सर्व कार्यकारिणी सदस्य विश्वस्तांना देत आहोत. याची अंमलबजावणी त्यांनी करावी हीच विनंती मी आज अकोले तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीनं करतो आणि थांबतो.